नमस्कार, मी विकास देवीदास लाड, राहणार सिन्नर, जिल्हा नाशिक. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक सहर्ष स्वागत. आज आपण माझ्या आवडती पुस्तके या प्लेलिस्टमध्ये ओशो यांच्या लिखित गोरखवाणी ध्यान साधना विषयावरचे दहा प्रवचन या पुस्तकातील प्रथम प्रवचन, त्यातील आत्महत्या या विषयावर गोरक्षनाथांनी केलेले मार्गदर्शन यावर आपण बघणार आहोत. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या या आजच्या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत. मरो वे जोगी मरो, किती अद्भुत वचन. असे म्हणतात, मरून जा, संपून जा, पूर्णपणे नष्ट व्हा. मरो वे जोगी मरो, मरो मरण हे मिठा. कारण या जगात मृत्यू इतकी मधुर गोष्ट कोणतीच नाही. तीस मरणी मरो आणि असे मरण मरा जिस मरणी गोरक्ष मरी दिठा. ज्या प्रकारच्या मरणाने गोरखला दर्शन प्राप्त झाले असेच तुम्ही पण मरा आणि दर्शन प्राप्त करा. एक मृत्यू आपल्याला माहीत आहे ज्यात देह नष्ट होतो, देहाचे मरण, परंतु आपला अहंकार आणि आपले मन जिवंत असते. हाच अहंकार नव्याने जन्म घेतो, हाच अहंकार नवीन वासनांसह पुन्हा प्रवासाला निघतो. एक देह सोडताच दुसऱ्या देहात प्रवेश करायला उत्सुक असतो. म्हणजेच हा मृत्यू काही वास्तविक मृत्यू नसतो. मी असे ऐकले आहे, एकदा एकजण गोरक्षनाथांना म्हणाला की मी आत्महत्या करण्याचा विचार करतोय. गोरक्षनाथ म्हणतात, जा कर, मी तुला सांगतो, असे केल्यावर तुला फार आश्चर्य वाटेल. ती व्यक्ती म्हणते, म्हणजे? मला तर वाटले होते की तुम्ही करू नका असे म्हणाल. तुमच्या आधी मी बऱ्याच साधू संतांकडे गेलो होतो. सगळ्यांनी मला समजावून सांगितलं की असे करू नको, आत्महत्या करणे महापाप आहे, पाप आहे. गोरक्षनाथ म्हणतात, अरे वेडा आहेस का तू?
आत्महत्या कुणीच करू शकत नाही, कुणीच मरू शकत नाही. मी तर सांगतो तू कर, तुलाही आश्चर्याचा धक्का बसेल. आत्महत्या केल्यावर तुला समजेल, शरीर तर संपले पण मी तसाच आहे. आणि तुला खरंच आत्महत्या करायची असेल तर माझ्यासोबत राहा. नुसताच खेळ खेळून बघायचा असेल तर जा एखाद्या डोंगरावर किंवा फास लावून घे. पण खरे मरण हवे असेल तर माझ्याजवळ थांब. महामृत्यू घडवून आणण्याची कला मी तुला शिकवेन. मग तू पुन्हा जन्म घेऊ शकणार नाहीस. पण महामृत्यू केवळ आपल्याला महामृत्यू वाटतो, म्हणून ते आपल्याला मिठा असे म्हणतात. मरो वे जोगी मरो, मरो मरण में मीठा, तीस मरणी मरो जिस मरणी गोरक्ष मरी दिठा. गोरक्षनाथ म्हणतात, मी असे मरण मरायला शिकवेन ज्यातून पार होऊन मी जागा झालो. निद्रा मरण, मी नाही, अहंकार मेला, मी नाही, द्वैत नाहीसे झाले आणि अद्वैत जन्माला आले. काळ मेला आणि शाश्वतता हाती आली. हे जे क्षुल्लक आणि सीमित जीवन होते ते मिटून गेले आणि थेंबाचा समुद्र झाला. पावसाचा थेंब जेव्हा समुद्रात पडतो तेव्हा थेंबाचा मृत्यूच होत असतो. थेंब या अर्थाने त्याचा मृत्यूच होतो आणि दुसऱ्या अर्थाने थेंबाला पहिल्यांदाच महाजीवन प्राप्त होते, सागरासारखे जीवन मिळते. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला प्रस्तुत प्रयोग कसा वाटला यावर नक्की अभिप्राय द्या. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडला असल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद. श्रीराम समर्थ. आदेश अलख निरंजन.